बदलापूरपेक्षा धक्कादायक प्रकार मात्र लातूर जिल्ह्यामध्ये घडला आहे. कारण की एका सत्तर वर्षीय महिलेला कपाटाला बांधून तब्बल चार दिवस तिच्यावर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भेटा या गावामध्ये घडला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहिती माहितीनुसार मन मनसूर होगाडे वय वर्ष एकतीस असं आरोपीचं नाव असून तो भेटा या गावामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होता. पहिलेच त्याच्या बायकोसोबत पटत नसल्यामुळं बायको त्याला सोडून गेली होती. तसंच आईबरोबर तो भेटा या गावात राहत होता. त्याची आई काही दिवसापूर्वी पुण्याला गेली होती. त्यानंतर त्याची आई पुण्यावरून परत आल्यानंतर घरातील हे दृश्य पाहून तिला धक्काच बसला. सत्तर वर्षीय एक महिला घरात मृत अवस्थेमध्ये कपाटाला बांधून ठेवण्यात आली होती आणि तिच्यावर मात्र मनसूरने अत्याचार केला होता. ही सर्व दृश्य मात्र भीतीदायक होती, कारण की भीतीने थरकाप उडलेल्या मनसूरच्या आईने गावातील काही लोकांना ही घटना सांगितली आणि त्यानंतर त्यांनी भादा पोलीस स्टेशनला संपर्क केला आणि हा सर्व प्रकार मात्र उघडकीस आला. भादा भादा औसा आणि लातूर या ठिकाणावरून पोलिसांची पथके गावात दाखल झाली.